नमस्कार, मी त्रिवेणी Kashvi Recipeमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे खानदेशातील प्रसिद्ध अशी खापरावरची पुरणपोळी. ही पुरणपोळी करणे म्हणजे एक कलाच आहे एक प्रकारची. आणि या पुरणपोळीसाठी जे आहे ते लोकवन गव्हाचेच कणिक वापरली जाते. वस्त्रगाळ करून त्याच्यानंतर मीठ टाकून ही कणिक भिजली जाते. एक ते दीड तास झाकून ठेवायची असते. त्याच्यानंतर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता तिला लवचिकता येण्यासाठी मी कशा प्रकारे ओढून घेत आहे. आणि त्याच्यानंतर इथेच छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आणि त्याला भरायचं असतं. भरायचं असतं म्हणजे कणकेचेच गोळे त्यांना व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे त्या प्रकारे त्याला फक्त काहीच न भरता फक्त त्याला आतल्या आत वाढत जायचं असतं. हे जर पोकळ राहिले तर पुरणपोळी फाटण्याची शक्यता असते. या प्रकारे हे सर्व गोळे भरून घेतले जातात. त्याच्यानंतर यांनाही ओल्या कापडाखाली झाकून ठेवलेले असते. जेवढे जास्त हे पुरणाचे गोळे पाष्टतील पाष्टतील म्हणजे मुरले जातील तेवढी आपली पुरणपोळी छान होते. आणि यासाठी जे पुरण असतं ते हरभऱ्याच्या डाळीचं आणि गुळाचं जे पुरण केलं जातं ते अगदीच पातळ किंवा अगदीच घट्ट असं नसतं, हे मीडियम पुरण असतं. म्हणजे ते पुरणपोळीमध्ये भरलं की ते अगदी व्यवस्थित इथं व्हिडिओमध्ये दाखवले तुम्हाला वे व्यवस्थित भरलं जातं. आणि हे आपले जे गोळे आपण बनवून घेतले होते ते हे छान मुरले गेले. त्याच्यानंतर हे असे होतात. आपल्याला ही पुरणपोळी करण्यासाठी बाजरीचंच पीठ लावायला वापरायचं असतं, म्हणजे खालून वरती आपण जे पीठ वापरतो ते बाजरीचंच. आणि पाट या प्रकारे मोठं असतं. हे आहे खापर. खापर जे आहे हे शक्यतो मो जेवढं मोठं घेता येईल तेवढं मोठं घेतात. आता व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता इथं मी पाटावर दोन गोळे घेतले, त्यांना हाताच्या साहाय्याने मोठं करून घेते. हाताच्या तीन बोटांच्या साहाय्याने आपल्याला याला मोठं करून घ्यायचं असतं. त्याच्यानंतर भरपूर असं पुरण घ्यायचं, ते सर्व या गो जे आपण पोळी पोळीची एक पारी तयार करून घेतलेली असते त्याच्यावर ठेवायचं. पुन्हा त्याच्यावर दुसरी पारी ठेवायची आणि ते व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं हाताने. त्याच्यानंतर याला लाटण्याच्या साहाय्याने याचे काट अगोदर सर्वात अगोदर बारीक शक्य होतील तितके बारीक लाटले जातात. आणि नंतर हिला हा हळूहळू करून अगदी हलक्या हाताने लाटून घ्यायची. आणि त्याच्यानंतर हिला हातावर घेऊनच तुम्ही बघू शकता Rumali roti टाईप हिला हातावर घेऊन हिला मोठी केली जाते. त्याच्यानंतर हिला हवेत मोठं करतात, म्हणजे हा दोघं हातांच्या कोपरांवर हिला घ्यायची आणि तिला गोल गोल फिरवत आहे तर मोठी करत जायची असते ही पुरणपोळी. आता माझ्याकडे पुण्यात खापर नाही आहे, पण मी जळगावला जाईल तेव्हा ही डिटेल रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. तोपर्यंत याच्यावरच समाधान मानून घ्या. तर खानदेशामध्ये प्रत्येक सणाला ऑलमोस्ट पुरणपोळी केली जाते. आंब्याच्या सीझनमध्ये तर पुरणपोळीचा हमखास मान असतो, कारण की आंब्याचा रस आणि पुरणपोळी हे अग्रगण्य स्थान आहे. याच्यासोबत कटाची आमटी, भात, भजी, पापड, कुरडई सर्व केली जाते. तर इथं आपली जी पुरणपोळी ती छान अशी खापरावर भाजली जाते. खरपूस अशी भाजून घ्यायची, तूप टाकून हिला मस्तपैकी आंब्याच्या रससोबत सर्व करायची असते. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा व अशा छान छान नवनवीन व पारंपरिक रेसिपींसाठी Kashvi Recipe या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करायला विसरू नका. तसेच Kashvi Recipe या माझ्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.